एवढी महत्वाची सरपटी आहे बघा. 100% जे वादक आहेत, मोठमोठे असो लहान असो, कोणतेही वादक तर हा बोल वाजवतात, तर हा बोल बघा सरपटी म्हणून सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि विशेष सरपटीपेक्षा लग्गी म्हणून या बोलाचा जास्तीत जास्त वापर केला जातो. हा, तर बोला सरपटी मात्रा 8 मधला बघा. धिकिट तागे न धिट धिकिट तागे न धिट धिकिट तागे न धिट तिकिट तागे न धिट. हा, तागे न धिट धिकिट तागे न धिट तिकिट तागे न धिट. जोरात. ओके, इकडे लक्ष द्या आता. धिकिट तागे न धिट वाजवा, दोघे वाजवा. हा, धिकिट तागे न धिट. ओके, फास्ट वाजवायचे का? बर, त्याच्यानंतर आणखी त्याचाच शॉर्टकट वाजवल्या जातो तुम्हाला, फास्ट वाजवल्या जातो. आणि शॉर्टकट धिकिट तागे ना धिट तिकीट तागे ना धिट तिकीट तागे ना धिट तिकीट तागे ना धिट. हा, समजलं? चला उठा.